मिरज शहरातील सुप्रसिद्ध उद्योगपती आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीचे विधानसभा इच्छुक उमेदवार माननीय सी.आर. सांगलीकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मिरजेतील प्रसिद्ध उद्योगपती आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीचे विधानसभा इच्छुक उमेदवार सी.आर. सांगलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज सकाळी 9 वाजता मिरजेतील शनिवार पेठेतील जनसंपर्क कार्यालयात नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात सहभागी नागरिकांना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात येणार आहे. शिबिराचे उद्घाटन मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. सायंकाळी 5:30 वाजता कोल्हापूर रोडवरील खतीब हॉल येथे अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याप्रसंगी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रमदादा सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेश कदम, काँग्रेस मिरज शहराध्यक्ष संजय मेंढे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्व मित्र, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सी.आर. सांगलीकर यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. उद्योगपती सी.आर. सांगलीकर हे मागील 3 दशकांहून अधिक काळ काँग्रेसच्या विचारधारेचा प्रचार व प्रसार करत राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, जिल्ह्याचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासोबत काम करत त्यांनी मिरज मतदारसंघात भरीव योगदान दिले आहे. सी.आर. सांगलीकर यांनी मिरज आणि जत तालुक्यातील विविध क्षेत्रांत महत्त्वपूर्ण विकासकामे केली आहेत. अथर्व गारमेंट्स आणि अथर्व निधीच्या माध्यमातून शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. विद्यार्थ्यांसाठी वाचनालय, अभ्यासिका आणि आर्थिक मदतीची सोय करत त्यांनी शिक्षणाला प्रोत्साहन दिले आहे. गुगवाड येथे त्यांनी स्वतःच्या खर्चातून धम्मभूमी बौद्ध विहार उभारले आहे, ज्यामुळे ते समता आणि बंधुतेचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वात मिरज मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना आखण्यात आल्या आहेत. सी.आर. सांगलीकर यांना काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचे समर्थन असून मिरज विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देऊन काँग्रेस पक्ष त्यांचा सन्मान करेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.